अपॉइंटमेंट घेऊन यावं लागतंय.
अपॉइंटमेंटची गरज नाही, पण मला आधी पण शिवले मी नाही दिसणार आहे. आज पहिल्यांदा कोणीतरी भेटलंय मला आणि असा पफ स्लीववाला शिवलाय आणि हे असं आहे, ह्याचं बॉर्डर दाखवतो थांब. काय कसं शिव शिवलं वाटतं तुला?
खूप छान आलाय, फिटिंग एकदम मस्त बसली आहे आणि डिझाईन मला जसं हवं शेप आहे ब्लाऊज आणि खाली बो केलाय, छान नेक आहे, प्रिन्स कट आणि खूप छान हे हा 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 डिझाईन खूप सुंदर वाटतो.
हां, आणि ह्याला हां काय ते
फक्त बॉर्डर दिली आहे त्यांनी, साडी पूर्ण हेवी आहे,
ओके. ह्याच्यातला जो तो मधला डिझाईन आहे वेलचा, तो त्याच्या साडीत अख्खा भ म्हणजे तो
साडीला पूर्ण आहे. हे बघा, काहीच वाटत नाही, परफेक्ट मॅच झालाय तो.
नाही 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 खरंच खूप परफेक्ट आहे, खूप परफेक्ट आहे. त्यांनी असं सेम घ्यावं लागेल आणि साटिन घ्यावं लागेल.
नाही आणायचा आहे, हां ते सॅटिनच घेणार आहे मी.
तुला सुरुवात करते. श्रद्धाचे ब्लाउजेस शिवले तर आधी पण शिवले मी नाही दिसणार आहे. आज पहिल्यांदा कोणीतरी भेटलंय मला आणि असा पफ स्लीववाला शिवलाय आणि हे असं आहे, ह्याचं बॉर्डर दाखवतो थांब. का साडीचं नाव
हे ऑर्गॅन्झा आहे,
ऑर्गेन्झामध्ये आहे आणि खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. बरेच डिझाईन सुचवलेली, मी काय साड्या पाहिल्या नव्हते, ती सहज आले, म्हणले एक तरी व्हिडिओमध्ये दाखवू आपण. आणि पाडव्यासाठीच हवेत मागून हे स्लीव थांब, हां असा गळा सांगितला तिने, असा क्रॉसमध्ये. आणि ह्याची जी बॉर्डर आहे ना, ही बॉर्डर वापरली त्याला प्रॉपर अशी. आणि ह्याला एका बाजूला ना हा प्लेन आहे, म्हणजे हे जी बॉर्डर आहे ना एका बाजूला प्लेन आहे आणि खालची कशी आहे का ही अशी आहे.
अशी ब्रॉड आहे,
तर ह्याचा ॲडजस्ट केलं आहे तिने, जे डिझाईन सांगितलं आहे पफ स्लीव आणि दिसते आणि किती छान, तर मस्त साडी नेसतेस तू. <laughs> नाही खरंच छान नेसते. थांब थांब. कसं शि शिवलं वाटतं तुला?
खूप छान आलाय, फिटिंग एकदम मस्त बसली आहे आणि डिझाईन मला जसा तसा झालाय आणि हां अगदी जसा मला हवा होता फिटिंग वगैरे तशीच प्रॉपर आली यायला.
हां, डिझाईन तिने सिलेक्ट केलं होता. हां हां, थोडंसं आम्ही हे केलं, शिलाई बिलाई केले. ही अशी पफ स्लीवचे घालत नाही, म्हणजे जास्त करून असं घालत नाही.
हां मी आता पहिल्यांदा शिवलाय पफ स्लीव्हजमध्ये.
एक पण शिवलं नाही
नाही, दहा वर्ष आधी शिवला होता एक, त्याच्यावर डायरेक्ट आता आहे.
तेव्हा आपण शिवायचं. पण हा ॲक्च्युली साडी सिम्पल आहे. कितीची आहे का?
ही बाराशेची साडी आहे,
आणि खूप छान दिसतंय. मला वाटतं माझ्यासोबत आधी वटपौर्णिमेला घातला होता. हे एक आहे. अजून एक श्रद्धाचा ब्लाऊज आहे, हा घे. ह्याची साडी नाही आणली ती.
याची मी साडी नाही आणली, पण हा पण सुंदर आहे.
हा तर एकदम वेगळाच वाटतो, खूप छान वाटतो ह्याचा, ह्याचा लुकच वेगळा येतो.
ब्लाऊजचा नेक खूप छान आहे.
आणि ह्याची साडी एकदम साधी आहे म्हणते ती, पण ह्याचा हां
हम्म याचा शेप आहे ब्लाऊज आणि खाली बो केलाय, आहे.
आणि ह्याला त्रिकोण त्रिकोण खाली डिझाईन केलं आहे.
हम्म
आणि हेच आहे प्रिन्स कटच आहे. तर ह्याला पुढे हुक आहे ना,
घातल्यावर छान वाटतं. हो, याला पुढून हुक आहे.
त्याला पण पुढून हुक आहे.
तर तिसरं वाला आपण बॅक हुकचं केलाय.
हां, तो बॅक हुकचा केला आहे. तर श्रद्धाचं मला वाटतं पहिला एकदम कॉस्टली ब्लाऊज शिवला, ट्रायल दिला होता.
नाही, तो डायरेक्ट गावाला आणला होता ना आपण.
हां हां, बारशाला सेट केला होता तो, तो अजूनही चालतो, आरीवर्कचा होता.
हम्म
आणि त्यावेळेस पण गरम होतं ह्याला, थांबा.
बरोबर बरोबर.
आणि त्यावेळेस पण तिचा जीव खालीवर खालीवर, काकू कसा बसेल कसा बसेल, तो छान बसला. परत मला वाटतं त्याला शिलाई ते केली, आताही वापरण्यात येते. पण असं लुक
हम्म, त्यावेळेस तर गरज नाही पडली, फिटिंग एकदम छान आलं होतं.
माझ्याकडे प्रॉब्लेम का होत आहे, कोणीही आला ना व्हिडिओमध्ये शक्यतो, अगं कोणी येतच नाहीत, सगळ्यांच्या ऑनलाईनच जास्त करून कामं घेते.
<laughs>
श्रद्धाला पण विचार, आल्यावर माझं अख्खं घर भरलेलं असतं.
बरोबर.
आता तू किती साड्या घेऊन आलेस परत?
आता चार आहेत पुन्हा.
हां
आणि एक आहे प्रिन्स कट आणि खूप छान हे हा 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 डिझाईन खूप सुंदर आहे.
हां काय थांब याला अगं काय काहीतरी बोलतात, माझ्या लक्षातच येत नाही, मी सांगते आठवून.
हम्म.
आणि ही साडी तिची आईकडे आहे ना, लक्ष्मी यांना काहीतरी गौरीला दिली होती.
<laughs> हा, साडी नाही आता माझ्याकडे, पण ती साडी इकडे आणली की मग मी घालून दाखवेल प्रॉपर.
हां तर गाद्या कधी दाखवते आणि कधी जाऊन येते, मी जागेवर नसते.
आणि हा <laughs> हा बॅक डिझाईन आहे त्याचा छानसा सर्कल
आणि असं राऊंड आहे आणि उंची हाही एकदम फिटिंगला व्यवस्थित बसला, थोडंफार हे करावं लागलं.
व्यवस्थित आलाय.
थांब ह्याला
नाही, ह्याचं नेक वगैरे खूप छान बसलाय मला फिटिंगला.
ह्याला काहीतरी थांब ग, ह्याला काहीतरी काहीतरी बोलतं त्याला. हे श्रद्धा आणि मी सेमच झालं. तुझं ठीक आहे, मला यायला पाहिजे. हे नेहमी मी हे हे जे करते ना डिझाईन, ह्याचा शब्दच आठवत नाही शूटिंगच्या वेळेस. पण आता मी शूटिंग घेऊन हे करते. हाताला थोडेसे चुना घेतले, ती डि जुनी डिझाईन आहे आणि ह्याला बॅक हुक केलेत.
हम्म, बॅक हुक.
हां तर फिटिंग तिन्ही ब्लाऊजचे चांगले बसलेत. आधीचे आधीचा एक आहे ना गं, एक शिवला.
हम्म, आधीचा एक आहे तो नेलाय घरी.
हां तर तुला कसा आहे अनुभव सांग, कारण
हम्म. छान आहे, खूप सुंदर आहे, पाहिजे तसे फिटिंग्ज आहेत ब्लाऊजचे आणि अगदी घराच्या वरतीच, म्हणजे एकदम कुठे जायची गरज नाही.
हां <laughs> पळत पळत
<laughs> पाच मिनिटामध्ये एका फोनवर की पळत पळत आले काकू, ट्राय करून बघते.
नाही नाही ॲक्च्युली आपण कसं फोर टक्स घालतो, कटोरी घालतो, प्रिन्स कट बसेल की नाही हे डाऊट होता, म्हणून तिला म्हणले एक शिवूया आपण, तर बसलाय छान.
हा, नाही मला छान बसलाय.
आणि ते मेन कसं ती शे शेपमध्ये पण आहे, त्यामुळे दिसते पण छान.
आहे आहे. <laughs>
आणि तो पप स्लीव पण ह्याचं मला वाटतं डिझाईन थोडंसं वेगळं होता, पण ही बॉर्डर आणि हे थोडंसं असं छा छान.
हम्म, छान वाटतंय, कॉम्बिनेशन छान आलंय.
आणि ती डिझाईन शोधून काढते. थांब एक फोटो घेते. मला प धन्यवाद, पहिल्यांदा कुठले तर मॉडेल भेटले. <laughs> हिच्या जेवढ्या साड्या आहेत ना तेवढ्या साड्यांचे जेव्हा ब्लाउजेस शिवेल तो पाप नाही, तयारी पण ती खूप छान करते.
<laughs> तेव्हा माझ्याकडून शूटिंग करून घ्या.
हिच्यापेक्षा श्रावी आमची मस्त तयार होते ती. त्या दिवशी मला बोलते, हां मला बोलते सारखं सारखं बाहेर नका जो.
एन्थू आहे एकदम.
काका बोलतात तिला, अगं बाई पहिल्यांदा उतरले माझ्या <laughs> कामं आहेत तर सारखे बाहेर नका जाऊ.
अच्छा, असं बोलली तुम्हाला ती?
अशीच उठून आले, मी म्हणले ये साड्या नाही, पण हाही ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसलाय, पप आहे आणि त्याला स्लीवला आणि मागे गळा केलाय.
छान स्लीव्ह आणि हे
हां हा मेन जो हां गळा खरंच तू सांगतेस ना, जसा तो ह्याच्यात पाठवला होतास, कशात ग फोटोमध्ये पाठवला होता तसा परफेक्ट बसलाय.
फोटोमध्ये पाठवला होता. परफेक्ट शीज फिटिंग फार छान आहे.
आणि ही सा मला वाटतं ही साडी खूप सुंदर आहे. ही ह्याची साडी, ही बॉर्डर आहे ना, हे शालूचं गोल्डन, प हा सिल्वर आहे आणि हे जे आम्ही बीट्स लावलेत ह्याचं, ह्याला ह्यामुळं लुक येतोय.
हा, पूर्ण वेल आहे असा. हम्म हम्म
तू ह्याचा हाताला का नको बोलली होतीस मला?
हम्म. नाही, मी बोलली नको.
हां म्हणजे हा महत्त्वाचा होता तुझा पार्ट, हा जो गळ्याचा आहे ना तो मला ते राऊंडला पण लावू का असं वाटलं, पण तो तू तसाच दिली होतीस.
हम्म हम्म
असं फिर, हां असा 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 नाही, बॅकने बॅकने.
हम्म. अच्छा.
आता ही साडी कधी घालणार आहेस?
<laughs> असं काही फिक्स नाहीये.
हां उगं शिवून घेते डझनभर.
फिर असं याला ॲक्च्युली प्रिन्स कट आहे, बॅक हुक आहे.
घालत राहायचं कधी पण.
बॅक हुक असलं की थोडंसं नॉर्मल ह्याच्यापेक्षा छान ब आणि ह्याही साडीवर चालतं.
हा हा छान बसतो, छान बसतो.
असंच आम्ही ढापलो त्याला म्हणल्यासारखं. ही साडी खरंच छान दिसायला लागली ग, एकदम चेंदी.
हो ना, साडी छान दिसते.
हां, ते ह्याची साडी कोणती आहे? कलर तोच आहे,
हे असं सेम आहे, वेल आहेत फक्त, पूर्ण ऑल ओव्हर साडी वर्क आहे.
म्हणजे पूर्ण हेवी वेल आहे आता.
पूर्ण हेवी साडी आहे आणि फक्त ब्लाऊज प्लेन आहे, फक्त बॉर्डर दिली आहे त्यांनी.
ओके, ह्याच्यातला जो तो मधला डिझाईन आहे वेलचा, तो त्याच्या साडीत अख्खा भ म्हणजे शालू शालू फॅ
साडी पूर्ण हेवी आहे. साडीला पूर्ण बरोबर आहे, शालू सारखं आहे, सेम शालू सारखी आहे साडी.
मग आता कधी मिळेल माहिती नाही.
मिनी शालू म्हणायला
हां, आणि आमच्याकडे फोटो पण नाही भेटत आहे त्याचा.
त्याचा फोटो नाहीये, पण आता घालीन मी तर तेव्हा दाखवेन, पाठवून देईल.
आहे, चालेल चालेल. तर आता बाकीचे अजून घेऊन आले बघायला. आता पुढल्या वेळेस आम्ही प्रॉपर शूटिंग करू व्यवस्थित.
पुढच्या वेळेस प्रॉपर शूटिंग करू.
हां हां, चालेल चालेल. दुसऱ्या साड्यांचं हे करतो. ह्याचा मला तो मरून वाटतो की रेड वाटतोय? घातलेच दाखव.
हे बघा
हे कधी घातलेलं?
होळीला
हे हे चुकीचं आहे श्रद्धा, एकच ब्लाऊज तू सगळ्या मा माझं नुकसान करते.
डिक्टो मॅचिंग आहे, डिक्टो मॅचिंग आहे. बघा ना, हे बघा.
मी तेच म्हणले का परत घेतलीस असा म्हणून.
नाही नाही, एक हे बघा, हे बघा, इतका परफेक्ट मॅच करतो की जसं काही याच्यावरच शिवलाय.
हा
मग हा कलर, हा कलर आहे, हा थोडा हलका शेड मध्ये फरक आहे, बट काहीच वाटून येत नाही.
हा गुलाबी आहे की मरूनच आहे? हा, हे मी हां, हा जो आहे ना, आम्ही बारशाला ह्याचे हे केलं होतं, वर्क केलं होतं आणि हे परत ब्लूवाला तसाच आत्ता ग्रीन केला तसाच आहे. तर हा परफेक्ट आहे. आणि ह्या साडीत उलट्या ह्या बुट्ट्या आहेत, तो आहे तो वेगळा आहे साडी ती.
नाही, सेम तसंच आहे थोडं. ही पैठणी आहे, ती इरकल आहे.
हा, ती इरकल आहे पण बॉर्डर सेम आहे.
हा थोडासा प्लस मायनस आहे.
ही साडी कधी घेतली आहेस तू?
ही बराच एक वर्ष झालं ह्या साडीला घेऊन. हा ब्लाऊज आहे तिचा.
पण घातलीस कधी?
आता होळीला घातली होती मी ही.
होळीच्या दिवशी. हां, एकच फोटो आहे.
हम्म. आहे ना, बाकीचे असे एवढे नाही आहेत.
थांब बरं. हां, काय गरज नाही आहे अगं.
हे बघा, काहीच वाटत नाही.
हां, नाही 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 नाही, खरंच खूप परफेक्ट आहे, खूप परफेक्ट आहे.
परफेक्ट मॅच झालाय तो. हे बघा.
हां, हे हे तू लवकर गेली होतीस बहुतेक.
नाही, मी खूप उशीर, खूप लवकर जाऊन तिथे बसलेले आणि खूप उशिरा आले परत.
मला हा फोटो पाठव थंबनेलसाठी.
हो, पाठवते मी तुम्हाला.
तर हां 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 नाही, हां, हिचं हिचं पिंक फ्रॉक शिवलं तर छोटू कुठं आहे ह्या फोटोत?
झाले तेवढेच आहेत.
नाही.
हम्म, छोटू तिथे बाजूला बसला होता.
तर हे बघा, एक फायदा आहे, तुम्ही अशा काटापदराच्या ब्लाऊज जेव्हा शिवतात ना, मी तेव्हा नेहमी सांगत असते की हे हा ब्लाऊज कशावरही मॅचिंग होईल. इथंच उदाहरण आहे तुम्हाला की जे वर्क केले ते पैसे वसूल झाले. ही साडी कोणी दिलेली आहे? तू घेतलेले? हां, ओके.
ही ही माझ्या भावाने दिली होती मला.
मग हे हे पैठणी असं डिझाईन चाललं नाही आता.
पैठणी आहे.
पै पैठणीचं फॅशन आहे बघ, त्याच्यामध्ये एक ब्लाऊज शिवून घेतो मॅचिंग होईल.
हम्म.
मग हा ठीक आहे.
मग हा ब्लाऊज मी कसं दुसरा कलर हे करते की जो अजून याला होईल मला मॅच, कारण मला हा नाही शिवायचा आहे, हा खूप कडक आहे.
ओके, एक मिनिट, एक पण हा एक मिनिट, ती साडी उघड.
ही अशी वेल टाईप आहे ह्या साडीला पूर्ण.
साड्या हां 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 साडी ओके.
साडी सॉफ्ट आहे एकदम, साडी एकदम सिल्क आहे, पण हम्म टोचणार नाही ना.
हां, पण हा तुला जसा वाटतो ना, शिवल्यानंतर हे नाही होणार. नाही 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 नाही, आत अस्तर असेल. ह्याला काही डिझाईन करायचं नाही. हा ब्रॉकेटवाला आहे. तुला कोपऱ्यापर्यंत हात हवे असतील तर ह्याला बॉर्डर आहे, कोपऱ्यापर्यंत हात शिवू शकते किंवा प्लेनही ह्याचा शिवलास तरीच आपण नाही, ह्याच्यामुळं लुक केलं.
हम्म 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 हम्म. नाही, हा नाही, हे छोटीशी बॉ माझ्या डोक्यात केलं तर मग हे छोटंसं इथे छोटे स्लीव, पफ पण नाही, प्लेन मेगा स्लीव्ज, छोटेसे स्लीव्ज या बॉर्डर चे आणि प्लेन ब्लाऊज, म्हणजे नॉर्मलच ब्लाऊज सगळं, असं काही फार हेवी डिझाईन नाही शिवायचं या साडीला.
हां, पप स्लीव. ओके, हां हां, छोटेसेच. हां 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 नाही, हा तुला असं पाहिल्यानंतर कडक वाटतो, पण जो रेड आहे ना तोही छान दिसेल.
हम्म.
पण ह्याचा ह्याला लुक चांगला येईल की त्याचा येईल तुला वाटतं?
चालेल. मला वाटतं त्याचं चांगलं येईल, कॉन्ट्रास्ट आहे ना, कॉन्ट्रास्ट कलर कसं खुलून दिसतं, कारण या साडीवर पण मी ब्राऊन असं बघितलं आहे ना घालून.
दाखव बरं. थांब, हा असा बॉर्डर बंद. हा तू प्लेन शिवून घेशील ना, बॉर्डर काढून सिल्क आहे ना, हां ते कशावरही चालेल, कशावरही चालेल, कारण ह्याचा लुक ह्याला खूप सुंदर येईल.
हम्म. हा तर प्लेन शिवूच आपण, ठीक आहे. हां हां, हा प्लेन शिवूयातच.
तू बघ ना आता, तो पण ठेव इथं बघ तो.
ठीक. हम्म हम्म. हे बघ.
हां नाही, ह्याचा जो लुक आहे ना ह्या बॉर्डरचा, नाही तो वेगळाच वाटतो.
हम्म.
किंवा तो अंगावर पण असं टाक बघू, असं असं कर बॉर्डर आणि ती साडी टाक अशी.
नाही खुलून येत असं ना, दिसतो चांगला.
नाही ग, नाही नाही, ह्याचं काढलं तर त्याने थोडंच असं न विचार करता काढलं. आणि हा पण घे, हा तर कारण हा कपडा चांगला, हा असाही राहून जाईल.
हम्म. हा कपडा छान आहे आणि मेन म्हणजे ह्याचं कसं आहे ना, कॉन्ट्रास्ट कलर आहे ना.
हां आणि नाही नाही हा पण चालेल, हा प्लेन शिवूया, ह्याच्यावर काय जास्त डिझाईन करायचं नाही.
हम्म. हम्म. आणि हा बाकी अजून पण बऱ्याच गोष्टींवर मला मॅच होईल है ना.
हां चालून जाईल. हे काय हे असं आलं की एवढा वेळ जातो, ह्यांना वाटतं की काय लक्ष दे.
हम्म.
हे पदर मस्त आहे साडीचा पदर.
हा म्हणून कॉन्ट्रास्ट आहे ना, हे बघा असं ना कॉन्ट्रास्ट ह्याच्याला खूप छान वाटेल, असं माझा आयडिया आहे.
हां नाही, हा शिवूया आपण, ते आहे, पण ती बॉर्डर आहे ना ती पण शिवून घेतलीस ना, तोही कशावरही बॉर्डरवरती चालेल, कारण तो गेटअप चांगला येईल.
हा. हम्म हम्म हम्म. होईल होईल. हा ते ऍक्च्युली त्या सगळ्या कलर्सला ना.
एका साडीवर दोन दोन तीन तीन ब्लाऊज असतील ना ते उलटं बरं पडतं. मी तर कशाचे कशावरही मॅचिंग करते.
हम्म पटकन कोणताही घालता येतो.
हां हे काढून घे, ह्याला फॉल बिडिंग करायचंच नाही ना.
ठीक आहे चालेल. हे एक झालं, त्यावर डिझाईन काढते. नाही झालं, ते साडीचं सगळं झालेलं आहे.
हां झाला.
आणि दुसरा हा साडी आहे, याच्यावर हा प्लेन ब्लाऊज आहे.
तर ह्याची डिझाईन श्रद्धा जे सुचवेल ना ते आम्ही शिवणार त्याचे ह्याच्या ह्याच्यात.
<laughs> हम्म.
हां हे बॉर्डर आहे. हे प्रॉब्लेम काय होतं आहे, बॉर्डर एक साईडला देतात ना, त्यामुळे डिझाईन करताना खूप असं हे पडतं.
हम्म. करताना जर असं प्रॉब्लेम येतो.
आपण ह्याच्यावरती ना दा नाही कशावर तर धागावरचं एक एम्ब्रॉयडरी केलं असतं, पण आता नको, कारण सगळे हेच आहे, ह्याच्यावर पण तोच आहे.
हम्म हम्म हम्म. बस हे दोन आहेत, हे शिवायचं आणि हे एक आहे.
दोन. हां हा सगळ्यात महाग आहे.
हा सगळ्यात मोठा आहे, हा मोठा काम आहे कारण ही साडी खूप हेवी आहे,
हां हे मोठं काम आहे आणि साडी खूप सुंदर आहे. ही बोललीच होती मला.
त्यामुळे सगळ्यात लास्टला ही साडी ठेवली की एकदा ना दोन तीन शिवून घेतल्यावर जरा.
नाही नाही, मी पण बोलले होते ना, कारण तो तेव्हा शिवलेला तुझा, त्यानंतर नाही. साडी ओव्हरऑल साडीचा लुक खूप छान आहे, दुकानात दाखवतात बघ.
हम्म. आणि <laughs> आणि त्याचा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, हा
<laughs> नाही ह्याचा लुक छान आहे, पण ह्याला हे मागे आहे, हाताला डिझाईन आहे.
हाताला आहे.
हां ह्याला काहीच काय गरज पडणार नाही गळ्याला प
बस त्याला काही करायचं नाहीये. नाहीतर माझ्या डोक्यात ते फक्त मटका गळा मागे आणि ते हे जे बीट्स केलेत ना आपण, असे हे जे बीट्स आहेत ना, असे बीट्स करू त्याला मटका गळा करून.
हां दोरी लावूया. हां पिंक करायचं की ह्याचे करायचे बीड्स लाल कलरचेच
हे वाले करूयात, हे फेंट उठून दिसतील असे कॉन्ट्रास्ट हाताला पण.
त्याला, आणि हाताला पण करायचं.
हा
हे बघा, ही अशी डिझाईन आल्यानंतर सुचवतात, असं नाही की मी वेळ देत नाही किंवा घाई करते, फक्त आज तिला लवकर का बोलवलं, मला आज तीन ब्लाउजेस शिवायचे आहेत त्याच्यामुळे, कारण तिचे सगळे रेडी होते, सासूबाईचे ते सगळे, आणि शिलाई मारलेले पण होते.
<laughs>
हे जे नेट आहे ना हे खूप सुपर आणि हे आहे, म्हणजे तू जे नेट म्हणत होतीस ना ते नेट नाही, ही ओरिजिनल जे आहे ना ती नेट आहे असं.
नेट खूप क्वालिटीचं नेट आहे, असं फुगत नाही अजिबात, टोचत नाही. हम्म. नाही, हे खूप वेगळंच आहे एकदम.
आणि ह्याचा प्रकार कसा दिला त्यांनी, असं सेम घ्यावं लागेल आणि साटिन घ्यावं लागेल.
नाही, आणायचं आहे. हा, ते सॅटिनच घेणार आहे मी.
तर हे आज फायनल केले त्याचे ब्लाउजेस तुम्हाला. तिला मी पुढल्या वेळेस प्रॉपर थोडीशी तयारी करून यायला सांगते.
करूनच बोलवेल.
म्हणजे हे तुम्हाला ही एक साडी ही जी आहे आणि ही एक साडी ती एक, तिन्ही साड्या दाखवू.
<chuckles> हा,
म्हणजे तुम्हाला अगं काय असतं माहिती आहे का, लुक कळतं. ब्लाऊज कुठे गेला ह्याचा शिवायचं मागे आहे.
हे बघा मागे आहे तुमच्या.
हां, आणि हे बघ, हे कसं आहे, अशा साड्यावरती ब्लाऊज थोडे हटके आले ना तर त्याचा बघ ते अस्तर तसं दिलं म्हणून मी नाही शिवलाय.
फ्लॉरल फ्लॉरल आहे हा पर्पल.
हां नाही नाही ते शेड चेंज होतोय ना, ब पाहिलंच का?
हम्म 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 हम्म.
हां, म्हणून मी ठेवून दिला. हा म्हणले नाही नाही, हा पर्पलच येतोय शेड, हा ग्रे येतोय.
पर्पल शेड आहे याला, बरोबर. त्यांनी पर्पल दिलं तुम्हाला, पण थोडासा ना फेंट पर्पल द्यायला पाहिजे, त्यांनी जरासं डार्क पर्पल दिलाय.
नाही मी तो म्हणून शिवून, पण ह्याच्यात थोडासा ग्रेइश वाटतोय ग.
ह्याच्यात जरा वाटतं, पण ते उन्हात गेलं ना की त्याच्यात पर्पल धागा आहे थोडासा.
हां दाखव बरं.
ह्यानी जर नाही एवढा पर्पल नाही इतका.
नाही हा ह्या एकदम
जसं इथे बघा ना, इथे कळतंय कलर, हे बघा.
ओके ओके ओके. हा तरी मला वाटतं अस्तर थोडासा फेंट घ्यावा.
थोडासा ब्ल्यू शेड आहे हा, जरा डार्क आहे, थोडा फेंट पाहिजे.
हां फेंट म्हणून मी कट नाही केला, काढून ठेवला.
नाही, बरं झालं नाही ते, कारण ते मला थोडंसं ब्लाऊजचं पूर्ण हे.
चालेल. हां नाही नाही ते मी नाही करत. अरे लुक चेंज केला ना सगळंच गेलं. आणि ह्याला मला ना ह्याला बाहीला अस्तर लावायचंच नाही आपणाला, कारण हा नीट असेल तर, नाही तर छोटे हा ठेवलं बघूया त्याचा तसं त्याचं.
हम्म हम्म. आणि आपल्याला तसं फ्रिल टाईप मध्ये छोट्याशा बाही करायच्यात ना, मेगा स्लीव्ह करायचे ना छोटस आपल्याला.
चालेल. तर हा व्हिडिओ आम्ही इथंच संपवतो. आता बाकी तिचे कामं आहेत, माझे कामं आहेत करतो.
हा, हा.
तर तुम्ही तुम्हाला मी दाखवण्याचा उद्देश हा होता, सगळे व्हिडिओमध्ये येत नाहीत त्यामुळं, आणि मी कुणाला विचारत नाही. आणि घाईत असला ना मी सर, तिला माहिती आहे श्रद्धा, मी कधी रिकामी असते का सांग बाई.
<chuckles> नाही नाही, अजिबात नाही. <chuckles> अपॉइंटमेंट घेऊन यावं लागतंय.
<laughs> अपॉइंटमेंटची गरज नाही, पण मला माहिती आहे का, मला आता बघ परफेक्ट झाल्याशिवाय ना मला समाधान होत नाही.
<chuckles>
एक ब्लाऊज देशील तू, परफेक्ट नाही झालं ना परत तू माझ्याकडे येणार नाही.
हम्म. हा, बरोबर, ते तर आहेच आहे शेवटी.
आत आत्ता वेळ. आणि दर एक ब्लाऊजचं ना फिटिंग वेगळं असतं. आत्ता हा ब्लाऊज शिवला ह्याचा फिटिंग वेगळा आला, हा शिवला ह्याचा फिटिंग वेगळा आला, फरक पडतो.
त्याचा वेगळा आहे. मटेरियल चेंज झालं की फिटिंगमध्ये फरक पडतो खूप.
हां कॉटनचे आणि पैठणीचे आहेत ना त्यात फरक पडत नाही. आता बघ ह्याच्यात तुला फक्त लूज झाला, बाकी गळा वेळा नाही बिघडला.
हम्म हम्म हम्म. नाही, व्यवस्थित झाला.
ज्यांचे ऑनलाईन शिवते ना त्यांचा हाच मोठा प्रश्न असतो की कसे बसतात. मी म्हणजे फक्त शिलाई करून घ्या.
हम्म हम्म.
आणि माया एवढं ठेवलंय, जाड होणार आहेस का?
<chuckles> नाही नाही, खूप जास्त आता कमी ठेवा थोडी फार, एवढी जाड मी होणार पण नाही कधी.
खूप जास्त ठेवलंय, आता नाही का ठेवणार मी. <laughs> चालेल.
<chuckles>